आमची मस्ती ना संपत नसते, तर आज आपण बघणार आहोत मजाक मस्ती आणि उकडीचे मोदक. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी मी ते सारण बनवते. तर सारण बनवण्यासाठी आपण खोबरं किसून घ्यायचं आहे आणि गूळ बारीक करून घ्यायचा आहे. सर्वात आधी तर कढईमध्ये तूप टाकलं आहे, त्यामध्ये गूळ आणि खोबरं ॲड केलं, ते छान मिक्स करायचं. छान मोदकाचं सारण जर झालं ना तर मोदक खायला खूप भारी लागतात, त्यामुळे त्याला व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट पण ॲड करू शकतो. मी पहिल्यांदा बनवते त्यामुळे म्हटलं साध्या पद्धतीने आपण आधी बनवूया. मी फक्त त्यामध्ये वेलची पूड ॲड केली आहे. आपलं सारण रेडी झालं, मी त्याला एका प्लेटमध्ये काढलं आणि नंतर इकडे आपल्याला पीठ मळायचं आहे, त्यामुळे पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झालं की त्यामध्ये लगेच पीठ ॲड केलं. पीठ पण छान एक पद्धतीने मिक्स करायचं. मिक्स झालं की एक दोन मिनटं त्याला छान शिजलं की ते त्याला काढून घ्यायचं एका ताटामध्ये. आणि जोपर्यंत पीठ गरम आहे ना तोपर्यंत त्याला हाताने छान मळायचं. हाताला चटके लागतात पण त्याला छान मॅश करायचं. जेवढं पीठ आपलं छान मॅश होईल ना तेवढे आपले मोदक खायला आणि दिसायला सुंदर असतात. इथे आमचं पीठ आणि सारण दोन्ही रेडी आहे आणि आता आम्ही मोदक करतो हाताने. दोघ तिघां तिघांचे मोदक जे आहे ना आमचे वेगवेगळे असणार आहे, कारण तिघांचे मोदक करण्याची पद्धत वेगळी आहे, त्यामुळे मोदकाचा आकार पण आमचा वेगवेगळा आहे. तर कुणाचे मोदक छान आहे हे तुम्हाला कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वात आधी तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता आम्ही ते मोदक झाल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला दाखवू आणि तुम्हीच सांगा की कुणाचे मोदक छान झालेत, कारण प्रत्येकाला आपापला मोदक छान वाटतोय. तो कॉमेंट करायला विसरू नका. मोदक बनवून झाल्यानंतर आता आपल्याला मोदकला स्टीम द्यायची आहे. तर स्टीम देण्यासाठी ना माझ्याकडे खमण आणि इडलीचं भांडं होतं, त्याच भांड्यामध्ये मी कोथिंबीर वडीची जी प्लेट असते ना तिला तूप लावलं आणि त्यावरती मोदक ठेवले आणि पंधरा मिनटात तर आपले मोदक रेडी झाले. आणि त्यानंतर मोदक थंड झाल्यानंतर ना आम्ही एका प्लेटमध्ये काढून घेतले होते आणि प्रत्येकी मोदकवरती थोडं थोडं तूप टाकून घेतलं, त्याने मोदक खूप छान दिसत होते. पण इथे बघू शकतात तुम्ही प्रत्येक मोदकचा आकार वेगवेगळा आहे. एक दोन दोन तीन तीन मोदक सेम आहेत.
तर प्रत्येकाने प्रत्येकाचे मोदक वेगवेगळे आहेत. आता तिघांनी बनवले म्हटल्यानंतर आणि पहिल्यांदा बनवले होते, तर कसे झाले हे तुम्ही कॉमेंट करून सांगा आणि तुम्हाला कुणाचा मोदक आवडला हे देखील कॉमेंट करून सांगा. त्यानंतर ना आम्ही गणपती बाप्पांना मोदक दाखवलेत प्रसाद म्हणून आणि आरतीची तयारी करायला घेतली, कारण आज बाप्पांचं विसर्जन करायचं होतं आणि उशीर व्हायला नको म्हणून पटकन आरती केली. सर्वात आधी आरती झाल्यानंतर सर्वांनी प्रसाद घेतला आणि सर्वांना मोदक आवडले. त्यानंतर आज बाप्पा जाणार म्हणून मन उदास झालं होतं, कारण रोज सकाळ संध्याकाळी आरती करायची, घरात वातावरण एकदम प्रसन्न असतं बाप्पा घरात असले की, आणि बाप्पा गेले की मग रोजची आपली रुटीन ती चालूच असते. पण बाप्पा आल्यानंतर रोज सकाळी लवकर उठायचं, आरती करायची आणि वातावरण पण खूप छान असतं सगळीकडे, बाप्पांची आरती, गाणे चालू असतात. तिथे गेल्यानंतर आम्ही सर्वात आधी तिथे पण बाप्पांची आरती केली, मग बाप्पांचं विसर्जन केलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.